स्थानिक कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित के. जे. सोमय्या वरिष्ठ महाविद्यालय कोपरगाव येथे राष्ट्रीय सेवा योजना व राज्यशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमानं 26 नोव्हेंबर या दिवसाचं औचित्य साधून संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी संविधान स्थापनेला 75 वर्ष पूर्ण झाल्यामुळे महाविद्यालयात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं यावेळी कोपरगाव शहरात प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीच्या उद्घाटन प्रसंगी कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे सदस्य माननीय संदीपराव रोहमारे, महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर विजय ठाणगे व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्राचार्य विजय ठाणगे यांनी संविधानाचं महत्त्व नमूद करताना संविधानात नागरिकांच्या मूलभूत हक्क व अधिकाराचा अंतर्भाव असल्याचं म्हटलं. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, राष्ट्रीय एकता, धर्मनिरपेक्षता इत्यादी बाबी संविधानामुळे आपणास मिळाल्या असल्यानं सर्व नागरिकांनी संविधानाचा आदर व सन्मान करायला पाहिजे. याप्रसंगी त्यांनी उपस्थितांना संविधान दिनाच्या शुभेच्छाही दिल्या. यानंतर राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं सर्व स्वयंसेवकांची महाविद्यालय ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापर्यंत प्रभात फेरी काढण्यात आली. या स्मारकाजवळ राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर BS Gaikwad यांनी संविधानामुळे सर्वसामान्य नागरिकांना मिळालेले न्याय व हक्क या बाबी नमूद केल्या. डॉक्टर सुरेश देवरे यांनी संविधानाची उद्देशिका सर्वांसमोर वाचून दाखवली. डॉक्टर संजय दवंगे यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. यावेळी प्रोफेसर रावसाहेब गायकवाड, परीक्षित जाधव, संपत आहेर, आदित्य देशमुख, किरण सोळसे व राष्ट्रीय योजना विभागाचे सर्व स्वयंसेवक उपस्थित होते. Samrat News साठी संपादक अजय विघे, कोपरगाव.